मागील दहा दिवसांपासून क्रांती चौकात राजश्री पाटील उपोषणाला बसलेल्या दरम्यान आज जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी राजश्री पाटील यांची भेट घेतली आणि त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र ते आपल्या मागणीवर ठाम असल्याचं दिसून आले. तसेच कल्याण काळे यांनी सरकारने अजूनही त्यांच्या मागणीवर तोडगा काढत असल्याची प्रतिक्रिया देत सरकारने लवकरात लवकर त्यांच्या मागणीवर लक्ष देऊन तोडगा काढावा अशी प्रतिक्रिया दिली आहे.
दहावा दिवस आहे. नाही नाही, बरोबर आहे ना.
दोन तारखेपासून.
आज गेल्या दहा दिवसापासून आपल्या एका भगिनीने, ज्यांचं नाव राजश्री उंबरे, ह्या मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं, खास करून मराठवाड्यातल्या मराठा समाजांसाठी, आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण कायम ठेवावं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मुलाला मोफत शिक्षण द्यावं, अशा वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी मांडल्या आणि शासनाच्या हे काम करत नाही म्हणून किमान एक मराठा समाजाची मुलगी समाजाला आरक्षण देण्यासाठी गेली दहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेली आहे. दुर्दैव असं आहे की अजूनही शासनाचं कोणी प्रशासन किंवा शासनातले पदाधिकारी हे येऊन त्या उपोषणावर काही तोडगा काढलेला नाही. काल परवा संयोजन समितीने मला कळवलं की असं असं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. म्हणलं या जिल्ह्याचा खासदार या नात्याने मी आपल्याला भेट द्यायला येतोय. त्यांनी मला आता एक निवेदन दिलं. ताबडतोबीने या निवेदनावर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्यासोबत पत्रव्यवहार करून तात्काळ या आंदोलकाशी बोलणी करून हे उपोषण सोडवलं जावं आणि त्या उपोषणकर्त्याच्या तब्येतीची काळजी घ्यावी अशी विनंती शासनाला मी आजच्या या भेटीनंतर करणार आहे. धन्यवाद.